या युगी सर्व पृथ्वीवर म्लेंछ बादशाह, परंतु maratha पातशाह छत्रपती झाला. ही गोष्ट काही साधी झाली नाही. jayshivray बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या marathi यूट्यूब चॅनलवरती. आज आपण एका अशा ऐतिहासिक सुवर्ण क्षणाबद्दल जाणून घेणार आहोत ज्यामुळे प्रत्येक marathi माणसाची मान ताठ होते आणि प्रत्येक भारतीयाला गर्वाची अनुभूती होते. तो सुवर्ण क्षण म्हणजे श्रीमान छत्रपती शिवाजी महाराजांचा rajyabhishek सोहळा. चला तर मग जाणून घेऊया की छत्रपती शिवरायांचा हा rajyabhishek सोहळा कशा प्रकारे पार पडला. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवाहन शके 1596 म्हणजेच 6 जून 1674ला स्वतःचा rajyabhishek करून घेतला आणि एका सार्वभौम राजाचा जयघोष केला. कित्येक वर्ष गुलामगिरीत राहिलेल्या marathi मुलकामध्ये नवचैतन्याचा सोहळा पार पडला. छत्रपती शिवाजी महाराजांचा rajyabhishek हा अत्यंत व्यापक आणि भारताच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा प्रसंग होता. राज्याभिषेकाच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती हे पद धारण केले. छत्रपती म्हणजे सार्वभौम आणि सर्वेसर्वा. राज्याच्या कारभारासाठी अष्टप्रधान मंडळाची देखील निर्मिती करण्यात आली आणि राज्याचा कारभार आणि पदे ही त्यांना वाटून देण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळी महाराणी म्हणून सोयराबाई आणि युवराज म्हणून छत्रपती संभाजीराजे महाराज यांचाही अभिषेक करण्यात आला. छत्रपती शिवाजीराजे भोसले यांच्या शिवराज्याभिषेकाची तयारी कितीतरी महिने आधीच सुरू होती. राज्याभिषेकासाठी निश्चित अशी कोणतीच परंपरा नव्हती, पण प्राचीन परंपरा आणि राजनीतीवरील ग्रंथातून काही विद्वानांनी प्रथा परंपराचा अभ्यास केला आणि शिवराज्याभिषेकासाठी देशातील कानाकोपऱ्यातून ब्राह्मणांना आमंत्रण देण्यात आले. असे अनेक लोक मिळून जवळपास 1 लाखाच्या जवळ लोक रायगडावरती जमा झाले. 4 महिन्यांसाठी त्यांची राहण्याची उत्तम व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आली होती. रोज त्यांना मिष्टान्नाचे जेवण असे. सरदार, राज्यातील श्रीमंत गणमान्य व्यक्ती, दुसऱ्या राज्याचे प्रतिनिधी, विदेशी व्यापारी आणि सामान्य जनता असे सर्वच या सोहळ्याला उपस्थित होते. प्रत्येक दिवशी एका धार्मिक विधीमध्ये आणि संस्कारामध्ये छत्रपती शिवाजी महाराज घडून गेले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वप्रथम आपली आई जिजाबाईंना नमस्कार केला आणि त्यांचे शुभ आशीर्वाद घेतले. त्यानंतर महाराजांनी विविध मंदिरात जाऊन देवदर्शन केले, पूजा केली आणि ते रायगडाला 12 मे 1674ला परत आले. तुळजापूरला भवानी मातेच्या दर्शनासाठी त्यांना जाणे शक्य नव्हते, म्हणून 4 दिवसांनी ते प्रतापगडावरील प्रतिष्ठापना केलेल्या भवानी मातेच्या देवीच्या दर्शनासाठी गेले. त्यावेळी 1.25 मन सोन्याची छत्री भवानी मातेस अर्पण केली. 21 मेला पुन्हा रायगडावर ते धार्मिक विधीमध्ये गुंतून गेले. महाराजांनी 28 मेला प्रायश्चित्त केले, जानवे परिधान केले आणि दुसऱ्या दिवशी 2 राण्यांबरोबर पुन्हा विवाह विधी केला.
त्यावेळी गागाभट्टांना 7000 होन तर इतर सर्व ब्राह्मणांना मिळून 17,000 होन अशी दक्षिणा दिली. दुसऱ्या दिवशी महाराजांची सोने, चांदी, तांबे, जस्त, कथील, शिसे आणि लोखंड अशा 7 धातूंनी वेगवेगळी तुलना करण्यात आली. त्याशिवाय वस्त्र, कापूर, मीठ, खिळे, मसाले, लोणी, गूळ, फळे इत्यादींच्याही तुला झाल्या. 6 जून 1674ला rajyabhishek संपूर्ण झाला. या दिवशी पहाटे उठून मंत्रोच्चार आणि संस्काराबरोबर अंघोळ करून कुलदैवतेला स्मरून rajyabhishek सुरू झाला. गागाभट्ट आणि इतर ब्राह्मणांना यावेळी आभूषणे आणि वस्त्र भेट देण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी शुभ्र वस्त्र परिधान केले होते. गळ्यात फुलांच्या माळा घातलेल्या होत्या. राज्याभिषेकात राजाचा अभिषेक आणि डोक्यावर छत्र धरणे हे दोन प्रमुख विधी होते. 2 फूट लांब आणि 2 फूट रुंद अशा सोन्याने मढवलेल्या मंचावरती छत्रपती शिवाजी महाराज विराजमान झाले. शेजारी उपरण्याला साडीचे टोक बांधलेली सोयराबाई दुसऱ्या मंचावर, तर बाल संभाजीराजे थोडेसे मागे बसले होते. अष्टप्रधानातील 8 प्रधान गंगेसारख्या विविध नद्यांतून आणलेले पाण्याचे जलकुंभ घेऊन उभे होते. त्यानंतर ते जलकुंभांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर अभिषेक केला. त्यावेळी मंत्रोच्चारण आणि आसमंतात विविध सुरवाद्ये निनादत होते. 16 सुवासिनींनी पंचारती ओवाळली. यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी लाल रंगाचे वस्त्र परिधान केले, जड जवाहीर अलंकार परिधान केले, गळ्यात फुलांचे हार घातले, एक राजमुकुट घातला आणि आपल्या ढाल, तलवार आणि धनुष्यबाणाची पूजा देखील केली. मुहूर्ताच्या वेळी राजसिंहासनाच्या दालनात प्रवेश केला. राज्याभिषेकाचे दालन हिंदू परंपरेनुसार 32 शगुन चिन्हांनी सजवलेले होते. सभासद बकर म्हणते त्याप्रमाणे 32 मन सोन्याचे म्हणजेच 14 लाख रुपये मूल्य असलेले भव्य सिंहासन सोन्याच्या पत्र्याने मढवलेले होते. छत्रपती शिवाजी महाराज सिंहासनावर आरूढ झाले. 16 सवासिनींनी त्यांना ओवाळले. ब्राह्मणांनी मोठ्या स्वरात मंत्राचे उच्चारण केले. प्रजेंनी महाराजांचा आशीर्वाद दिला. शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा जयघोषा दिल्या. सोन्या चांदींची फुले उधळली गेली. विविध तालवाद्य सूरवाद्यांच्या जयघोषात आसमंत भणाणून उठला. ठरवल्याप्रमाणे प्रत्येक गडावरून तोफा डागल्या गेल्या. मुख्य पुरोहित गागाभट्टांनी पुढे येऊन राजांच्या डोक्यावर मोत्याची झालर ठेवत शिवछत्रपती म्हणून उच्चार केला आणि राजे छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वजणांना खूप धन भेट म्हणून दिले. त्यांनी एकूण 16 प्रकारचे महादान केले. त्यानंतर विविध मंत्रिगणांनी सिंहासनापुढे जाऊन राजांना अभिवादन केले.
छत्रपतींनी त्यांना या प्रसंगी विविध पदे, नियुक्तपत्रे, धन, घोडे, हत्ती, रत्ने, वस्त्रे, शस्त्रे दान केली. हे सर्व सकाळी 8 वाजेपर्यंत संपले. समारंभ संपल्यावर छत्रपती शिवाजी महाराज पहिल्यांदा एका देखण्या पांढऱ्या घोड्यावरती स्वार झाले. जगदीश्वराच्या मंदिराकडे गेले. तिकडून त्यानंतर हत्तीवर स्वार होऊन छत्रपती शिवाजी महाराजांची रायगडावरती भव्य अशी मिरवणूक निघाली. इतर दोन हत्तींवर जरीपटका आणि भगवा झेंडे घेऊन सैन्याचे प्रतिनिधी होते. सोबत अष्टप्रधान मंडळ आणि इतर सैन्य देखील होते. रायगडावर ही मिरवणूक जात असताना सामान्य जनांनी फुले चुरमूर उधळले, दिवे ओवाळले आणि रायगडावरती विविध मंदिरांचे दर्शन घेऊन महाराज पुन्हा महालात परतले. अशा प्रकारे युगपुरुष युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराजांचा rajyabhishek सोहळा या रायगडावरती अगदी थाटामाटामध्ये पार पडला. सगळी प्रजा आनंदामध्ये न्हावून निघाली, कारण आतापर्यंत आपण जुलमी पातशहांच्या या गुलामगिरीमध्ये आखडून गेलो होतो. पण आता त्यांच्याच डोक्यावरती स्वातंत्र्याचं आणि सुखाचं छत्र धरणारं एक हक्काचं marathi तख्त या मातीमध्ये उभं राहिलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा इतिहास हा प्रत्येकासाठी प्रेरणादायी आणि गर्वान्वित करणारा आहे. अशाच इतिहासाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, jayshivray, जय शंभूराजे.